नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्राक्षाची एप्रिल छाटणीची सुरुवात आपल्या महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये झालेली आहे. 1 एप्रिल तारीख लक्षात घेऊन अनेकांनी आपल्या द्राक्ष बागांना विश्रांती देऊन त्या ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये जे नियोजन सांगितलं होतं त्या नियोजनामध्ये सर्व कामे प्रत्येक शेतकऱ्यांनी केली असतीलच. त्याचबरोबर आता काही जणांच्या 1 एप्रिल रोजी छाटण्या झाल्या असतील किंवा काही छाटण्या करत आहेत आणि पुढे ज्यांचं 10 तारखेपर्यंत नियोजन आहे अशा शेतकऱ्यांसाठी साधारण छाटणी केल्यापासून 10 दिवसापर्यंत आपल्याला द्राक्ष बागेमध्ये काय कामं करायचे आहेत याविषयी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. छाटणी केल्यानंतर आपल्याला पहिलं काम आपल्या द्राक्ष बागेमध्ये कोणतं करायचं आहे तर ते काम आहे आपण त्या ठिकाणी छाटलेल्या ज्या काड्या आहेत आणि पाला आहे तो आपल्याला बेडला लावून घ्यायचा आहे. शक्य असेल तर कुट्टी करण्याच्या यंत्राने आपण त्याची कुट्टी करून त्या ठिकाणी बेडला आपण लावून घ्यावा. तसं नसेल होत तर त्या ठिकाणी आहे तशाच स्वरूपात काड्या आपण बेडला लावाव्या. त्यानंतर भेसळ डोस देऊन आपल्या बेडला माती ओढून घ्यावी. रेझरच्या सहाय्याने आपण माती ओढून घेतल्याच्या नंतर काड्या खाली कुजण्यासाठी त्याची मदत होईल. हा आपल्या द्राक्षबागेमधील हे पहिलं काम आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे. त्यापुढे जाऊन आपण छाटणी केल्या केल्या एक डोळा ठेवून जर आपण छाटणी केली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हायड्रोजन सायनामाइड म्हणजे आपलं डॉर्मेक्स त्या ठिकाणी 30 लिटर पाण्यामध्ये 1 लिटर डॉर्मेक्स याप्रमाणे शक्य असेल तर आपण हाताने लावून घ्या किंवा त्याची फवारणी जरी केली तर त्या ठिकाणी आपल्याला सोयीस्कर जाईल. त्यापुढे आपल्याला एक दिवसाचा गॅप टाकून त्या ठिकाणी बोर्डो मिश्रणाची आपण फवारणी घेऊ शकता. हे बोर्डो मिश्रण घ्यायचं कसं तर 1 किलो मोरचूद आणि 700 ग्राम चुना, इन्स्टंट चुना या प्रमाणामध्ये आपण बोर्डो घ्यायचा आहे आणि याच्यासोबतच आपल्याला 2 ग्राम 1 लिटर पाणी या प्रमाणामध्ये सल्फर हे देखील मिक्स करून त्या ठिकाणी अनेक रोगांचे इनोक्युलम जे आहेत या ठिकाणी काड्यावरच्या ज्या काही जुने आपल्याला डावणीचे असतील, भुरीचे असतील, पावडर मिल्ड्यूचे असतील किंवा इतर अँथ्रॅक्नोजचे जे काही आपल्या काडीवरती जुन्या स्वरूपामध्ये सुप्त अवस्थेमध्ये जे इनोक्युलम आहेत, जे जीवजंतू आहेत त्यांचा नायनाट करण्यासाठी आपल्याला हा बोर्डो अतिशय मदत करेल. या बोर्डोमध्ये आपण सल्फर घ्यायला विसरू नये. अशा प्रकारची आपण फवारणी एक दिवसाचं अंतर टाकून ज्यावेळेस गच्च पाणी देऊन आपल्या एक जो आपण एक डोळा ठेवून छाटणी केली त्या ठिकाणी पाणी याचा जो काळ आहे त्याच काळाच्या आधी आपल्याला ही फवारणी बोर्डोची घ्यायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी बोर्डोची आणि सल्फरची फवारणी झाल्याच्या नंतर आपल्याला तिसरी फवारणी या ठिकाणी अपलाउड आणि नुआन नुआन साधारण 1.5 ml 1 litre पाणी, त्याचबरोबर अपलाउड 2 ml 1 litre पाणी या प्रमाणामध्ये आपण ही फवारणी घ्यावी आणि याच फवारणीसोबत आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर यामध्ये वापरायचं आहे. 25 ml 100 litre पाणी या प्रमाणामध्ये आपण हे स्टिकर फवारणीसाठी घ्यावं. ही फवारणी घेण्याचं कारण या ठिकाणी मिलीबग्सचे बीजाणू आपल्याला त्या सालीच्या आत, खोडाच्या सालीच्या आत जे असतील त्यांचा नायनाट होण्यासाठी, त्याचबरोबर इतर थ्रिप्सचं प्रमाण किंवा इतर आपल्या द्राक्षबागेमधील तुडतुडे यांचा नायनाट करण्यासाठी ही फवारणी आपल्याला फायद्याची ठरेल. त्यापुढे जाऊन आपण चौथी फवारणी म्हणजे साधारण कापसळलेल्या अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. या फवारणीमध्ये आपण ब्ल्यू कॉपर 1.5 ग्राम या प्रमाणामध्ये, त्याच्यासोबतच इमिडाक्लोप्रिड अर्धा ml या प्रमाणामध्ये ही फवारणी घेऊ शकता किंवा याच फवारणीला स्किप करून आपण त्या ठिकाणी बाविस्टीन 1 ग्राम प्रमाणामध्ये आणि त्याच्यासोबत अर्धा ml karate आणि अर्धा ml imidacloprid याची फवारणी आपण चौथी फवारणी म्हणून घेऊ शकता. छाटणी केल्याच्या नंतर 10 दिवसामध्ये आपण ह्या फवारणीचं नियोजन ठेवावं, जेणेकरून उडद्या असेल, त्याचबरोबर द्राक्षबागेतील थ्रिप्सचं नियंत्रण असेल, रोगांच्या नायनाटासाठी जी बोर्डोची फवारणी सांगितलेली आहे ती आपल्याला त्या ठिकाणी खूप मदत करणारी आहे. या फवारणीचं नियोजन आपण छाटणी केल्यापासून 10 दिवसापर्यंत ठेवावं. मित्रांनो, आता मुद्दा आहे छाटणी केल्या केल्या आपल्याला जो भेसळडोस टाकणं शक्य झालेलं नाही करायच्या अगोदर, तो आपण आता छाटणी केल्यानंतरही टाकू शकता. या ठिकाणी आपल्याला भेसळ डोसमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट साधारण 250 ते 300 किलो एकरी या प्रमाणामध्ये घ्यायचं आहे आणि प्रति झाडास 2 ते 3 घमेली या प्रमाणामध्ये शेणखत, चांगलं कुजलेलं शेणखत आपण घ्यावं. शेणखत नसेल तर इतर पाला पाचोळा काडी काय जे असेल तुमच्या बागे आपल्या अवतीभोवती ऊसाचं पाचट या गोष्टी आपण बेडवरती कुजवण्याचा प्रयत्न करावा. त्याच्यासोबतच आपण या ठिकाणी मिक्स मायक्रोन्युट्रिएंटचं किट याच सिंगल सुपर फॉस्फेटसोबत आपण चांगल्या छोटे खड्डे करून त्या ठिकाणी घ्यावं आणि त्या ठिकाणी टाकून घ्यावं. या प्रमाणामध्ये हा बेसळ डोस आपल्याला द्यायचा आहे आणि चांगले बेड ओढून घेऊन गच्च असं पाणी देऊन आपण छाटणी करावी किंवा छाटणी केल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये हे बेसळ डोसचं नियोजन आपण करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या द्राक्ष बागेच्या छाटणीनंतर 10 दिवसाचं आणि बेसळ डोसचं नियोजन जर कराल तर त्या ठिकाणी व्यवस्थित आपली द्राक्षबाग फुटण्यामध्ये मदत होईल. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा छोटासा सांगायचा राहिला, या ठिकाणी जर बाग मागे पुढे फुटायची समस्या आपल्याला उद्भवणार आहे किंवा उद्भवत आहे, हा संभ्रम लक्षात घेऊन त्या ठिकाणी आपण 200 लिटर पाणी, 200 लिटर पाण्यासाठी 1.5 किलो युरिया या प्रमाणामध्ये घेऊन आपण 2 दिवसाचा गॅप टाकून 2 फवारण्या घेऊ शकता. ही फवारणी आपण शक्यतो संध्याकाळी किंवा सकाळच्या वेळीस घ्यावी. अशाप्रमाणे आपण चांगल्या फुटव्यासाठी युरियाची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, हे झालं एप्रिल छाटणीचं 10 दिवसाचं नियोजन. हे कसं वाटलं नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्या सहवासातील सर्व शेतकरी बांधवांना आपले व्हिडिओ शेअर करत चला आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतर जणांपर्यंत आपले व्हिडिओ हे शेअर करत चला. आणि आपण एप्रिल छाटणीचं जे 999 रुपयांचं शेड्यूल जे की PDF स्वरूपामध्ये आहे, यामध्ये आपल्याला इत्थंभूत आणि अतिशय अभ्यासपूर्ण अशी माहिती PDF स्वरूपामध्ये आहे. या शेड्यूलमध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन स्वतंत्र PDF, खत व्यवस्थापन स्वतंत्र PDF, फवारणी व्यवस्थापन स्वतंत्र PDF याप्रमाणे आपल्याला हे शेड्यूल मिळेल. त्याचबरोबर या शेड्यूलचं उद्देश काय असेल तर सूक्ष्म घड निर्मिती, जोमाची चांगली आणि दर्जेदार 100% खात्रीची सूक्ष्म घड निर्मिती कशा प्रकारे करून घ्यायची याची सर्व माहिती आपण या शेड्यूलमध्ये इन्व्हॉल्व केली आहे. तर ते शेड्यूल तुम्ही नक्की खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करून खरेदी करू शकता. धन्यवाद.